सकाळी पडलेल्या स्वप्नांचा अर्थ काय असतो? 1. स्वप्नात जळते प्रेत पाहणे, शुभ समाचार मिळणे. आश्रम पाहणे, व्यापारात नुकसान होणे. आरसा पाहणे, धनलाभ होणे. मंदिर पाहणे, शुभ बातमी मिळणे. धान्य पाहणे, चिंता काळजी वाढणे. सुंदर स्त्री पाहणे, शुभ बातमी मिळणे. पहाड पाहणे, शत्रूवर विजय प्राप्त होणे. कबूतर पाहणे, आवडती व्यक्ती भेटणे. स्वप्नात भांडण पाहणे, शुभ बातमी मिळणे. आग पाहणे, अयोग्य मार्गातून धनप्राप्ती होणे. नदी पाहणे, येणारी वेळ सुखमय होणे. स्वतःला आकाशात उडताना पाहणे, लांबचा प्रवास होणे. पाऊस पाहणे, संकट येणे. घुबड पाहणे, दुःख येणे. घुबड दिसणे, दुःख येणे. परिवार पाहणे, शुभ फळ मिळणे. स्वप्नात उंच पहाड पाहणे, खूप मेहनतीने कार्यसिद्धीस होणे. मृत आजी आजोबा पाहणे, मान सन्मान मिळणे. स्वप्नात कासव पाहणे, धनाची प्राप्ती होणे. नदीत आंघोळ करताना पाहणे, कामात अपयश येणे. स्वप्नात घड्याळ पाहणे, प्रवास घडणे. स्वप्नात फाटलेले कपडे पाहणे, धनहानी होणे. पाण्यात बुडणे, चांगले कार्य होणे. खिसा भरलेला पाहणे, खर्च वाढणे. कर्ज देताना पाहणे, आनंद मिळणे. स्वप्नात अंगठी घालणे, सुंदर स्त्री प्राप्त होणे. स्वप्नात पताका पाहणे, धर्माबद्दल आपुलकी वाटणे. आकाशातून खाली पडताना पाहणे म्हणजे संकट येणे. स्वप्नात तलावामध्ये पोहताना पाहणे, शत्रूंपासून नुकसान होणे. स्वप्नात टरबूज पाहणे, धनलाभ होणे. स्वप्नात प्रेत पाहणे, रोग नाहीसा होणे.